उधार घेतलेल्या रकमेपेक्षा जास्त सोनं देण्याचं आमिष दाखवून ऐश्वर्या माने या महिलेची जयश्री माजगावकर हिनं तब्बल अकरा लाखांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी राजारामपुरी पोलिसांनी जयश्री माजगावकरला अटक केली आहे. न्यायालयानं तिला चोवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए या उक्तीची प्रचिती आणखी एकदा आली. एस एस सी बोर्डामागील सरनाईक माळ इथं राहणाऱ्या ऐश्वर्या माने या एका मंदिरात दर्शनासाठी जात होत्या. तिथं सुभाषनगरमधील जयश्री माजगावकर ही महिला देखील येत होती. ऐश्वर्या माने यांची आर्थिक स्थिती चांगली असल्याचं जाणून घेऊन जयश्री माजगावकरनं त्यांच्याशी ओळख वाढवली. ऐश्वर्या माने यांचा विश्वास संपादन करून चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वेळोवेळी सव्वा सात लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, तीन लाख तीस हजाराची रोकड आणि चाळीस हजार किमतीचा मोबाईल असा सुमारे अकरा लाखाचा ऐवज जयश्री माजगावकरनं घेतला. त्यानंतर या रकमेपेक्षा जादा किमतीचं सोनं देऊ असं सांगितलं, पण प्रत्यक्षात फसवणूक केली. या प्रकरणी ऐश्वर्या माने यांनी राजारामपुरी पोलिसात अठरा फेब्रुवारीला तक्रार दिली होती. एकवीस फेब्रुवारीला राजारामपुरी पोलिसांनी जयश्री माजगावकरला अटक केली. न्यायालयानं जयश्री माजगावकरला चोवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.